चाबूक घेऊन आलेला काय नेमकं प्रयोग
शेतकऱ्याचा आसूड आहे महात्मा फुलेंनी सांगितलं.
हा शेतकऱ्याचा आसोड आहे वाणी साहेब, ज्याने तीस कोटीची शेतकऱ्यांच्या अन्नात माती कालवली त्याला आम्ही सोडणार नाही. आणि आजही सांगतोय, जोपर्यंत सात बारा रद्द होत नाही, वाणी साहेब माझ्याकडे बघा, जोपर्यंत सात बारा रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही शेतकरी हटणार नाही. आणि ज्या गद्दार संचालकाने पन्नास पन्नास लाख घेतले त्यांची सुद्धा आम्ही सुट्टी करणार नाही.
त्याचं काय झालंय?
एक साथ सर्व राजकीय पक्ष आहेत, जे येतील ते शेतकऱ्यांसोबत, नाही येतील ते संपला. मग त्यांना जिल्हा परिषदेला त्यांची जागा शेतकरी दाखवणार.
तुमच्या डीपीला फोटो आहे, काय आज चेंज होणार का काय होणार?
आज अतुल शेठ जर या शेतकऱ्यांच्या निषेध मोर्चात आले नाही तर तानाजी तांबे शिवाजी महाराजांचा टीपी ठेवणार. का ठेवला वाणी साहेब? मी काय खायचं, काय प्यायचं, काय घालायचं तो माझा प्रश्न आहे. तो प्रश्न तुम्ही विचारू शकत नाही मला.
आपण तानाजी तांबेंचा आवेश पाहतोय, गळ्यामध्ये हंटर बांधलेले एक चाबूक आहे, कोणाला फटके मारणार?
ज्या सभापतीने तीस कोटीचा भ्रष्टाचार केलाय, ज्या जे संचालक विकले गेलेत, जे संजय काळेच्या ताटाखालचे मांजर झालेत, ते जर या निषेध मोर्चात दिसले तर तानाजी त्यांना फटकावल्याशिवाय राहणार नाही.
तुमचे लोक कोण आले, कोण राहिले, अजून कोण कोण राहिले?
काय लागतं माहितीये का?
बातमी वाणीने हंटर हातात घेतला. हा शेतकऱ्याचा, हा शेतकऱ्याचा हंटर. हो, घ्या जरा बाईट घ्या.
कामाच्या सुमारे तीस कोटी रुपयांची उधळपट्टी करणाऱ्या भ्रष्टाचारी व गैरकारभार करणाऱ्या मुजोर सभापती आणि त्यांना साथ देणाऱ्या संचालक.